इंदापूर येथील शिबिरात एकशे एकोणतीस निरंकारी भक्तांचे उत्स्फूर्त रक्तदान. लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार. संत निरंकारी मिशनच्या प्रमुख सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या कृपाशीर्वादाने इंदापूर शाखेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकशे एकोणतीस जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. प्रामुख्याने यामध्ये महिलांचा समावेश असल्याचे सातारा झोनचे प्रभारी नंदकुमार झांबरे यांनी सांगितले. संत निरंकारी मिशन चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने इंदापूर शाखेच्या सत्संग भवनात रविवारी दिनांक तेराला सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन संत निरंकारी मिशन सातारा झोनचे प्रभारी नंदकुमार झांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बारामती क्षेत्राचे क्षत्रिय संचालक किशोर माने, अंथुर्णे सेक्टर संयोजक महादेव शिंदे, टेंभुर्णी शाखेचे मुखी अनिल पवार यांच्यासह आजूबाजूच्या शाखांचे मुखी तसेच सेवादल अधिकारी उपस्थित होते. रक्तदानाचे महत्त्व पटवून देताना श्री झांबरे म्हणाले, रक्त धामण्यांमध्ये वहावे, नाल्यामध्ये नको. तत्कालीन सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या प्रेरित या संदेशाची आठवण करून देत त्यांनी सांगितले की निरंकारी भक्त लोककल्याणार्थ आपल्या सेवा प्रदान करत आहेत. या शिबिरात इंदापूर शाखेसह निरा नरसिंगपूर, पळसदेव, मदनवाडी या शाखातील अनुयायांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदविला.
या शिबिरामध्ये रक्त संकलन बारामती येथील इंडियन रेडक्रॉस सोसायटी या रक्तपेढीनं केले. यावेळी रक्तदानाबरोबरच प्रेम, शांती आणि समरसतेचा संदेशही देण्यात आला. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी इंदापूर शाखेचे मुखी शिवाजी अवचर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवादल अधिकारी, सेवादल व सेवादल भगिनींनी विशेष परिश्रम घेतले.